माऊलीच्या रथाचं दर्शन आजही होतंय. माऊ आपल्याला जी शिवाजी महाराजांची लंडनला गेलेली जी तलवार आहे ती हातात परत आणण्यासाठी आपण आळंदी ते पंढरपूरची वारी करतोय. त्याच्यात माऊलींच्या पादुकांजवळूनच आपला हा प्रवास सुरू आहे, ते खूप छान वाटतंय. माऊलीची वारी जेव्हा करतो आपण, माऊलीची रथ हा आळंदीवरून पंढरपूरला नेतो तेव्हा सर्वात महत्त्वाचं असतं नीरा नदी स्नान. तुम्हाला पाहून आम्हाला देखील प्रेरणा मिळते की आपण देखील दिंडी करावं. आणि मित्रांनो, काही अशा प्रकारच्या माऊल्या यांच्याकडे पाहून आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे आणि आपण देखील वारीत सहभागी होऊन जय हरी विठ्ठलाच्या गजरात गेलो पाहिजे. रामकृष्ण हरी. शुभ सकाळ माऊली, जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. आपला प्रवास सुरू आहे आळंदी ते पंढरपूर आणि हे जे दृश्य तुम्ही पाहताय सकाळचं पहाटेचं, हे वाल्ह्यामधला जो एक डोंगर आहे त्याच्यावर सर्व आपल्या वारकऱ्यांचा मुक्काम काल इथं झालेला होता. आपण सुरुवात केलेली आहे आळंदीवरून. आळंदीवरून आपण आलो होतो पुण्याला. ॲक्च्युली मी सुरुवात केली ती पुण्यावरून. सर्वात आधी मी आलो पुण्याला, पुण्याचा मुक्काम केला. पुण्यावरून आपण नंतर पुणे ते सासवड दिवे घाटातला तो व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर माझा नाशिक ते पुणे, पुणे ते सासवड हे व्हिडिओ बघा. नंतर आपला मुक्काम झाला तो सासवडमध्ये. नंतर आपण सासवडवरून निघालो, जेजुरीला गेलो, जेजुरी गडाचं दर्शन घेतलं आणि काल जेजुरीवरून निघालो, जेजुरीवरून आपण वाल्हेला पोहोचलो आणि काल वाल्ह्यामधला असा हा मुक्काम केला. छत्रपती शिवरायांची जगदंबा तलवार आपल्याला महाराष्ट्रात आपल्या मायभूमीत परत आणण्यासाठी महाराष्ट्र ते लंडन अशी सायकल यात्रा करायची, परंतु त्याच्यासाठी आपल्या महाराष्ट्राचं दैवत पंढरीच्या विठुरायाचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त व्हावे यासाठी आपण आळंदी ते पंढरपूर अशी पायी वारी करतोय. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा उत्सव हा आपण अनुभवतोय आणि त्याच उत्सवाचा काय काय अनुभव येतोय हे देखील मी तुम्हाला दाखवतोय. आज आपण वाल्ह्यावरून निघणारे, वाल्ह्यावरून नीराकडे जाणारे, नीरा स्नान करून मग आपला मुक्काम होणार आहे तो लोणंदमध्ये आणि उद्याचा देखील मुक्काम होणार आहे लोणंदमध्ये. आज लगभग जी तुम्ही सकाळची पाहताय ही इथं ती काही थोडी उशिराने सुरू झालेली आहे, कारण की आता काय काही जास्त वेळ आपल्याला म्हणजे जास्त अंतर आज कव्हर करायचं नाही, थोडं थोडंच अंतर कट करायचं आहे. आणि हे बघा सर्व माय मावल्या पूर्ण तयारीनुशी आता बसलेल्या आहे. आता हे दिंडी क्रमांक एकशे सोळा रथाच्या मागचे सर्व वारकरी भक्तगण तुम्ही पाहताय. काय म्हणता माऊली, काय अनुभव आहे सर्वांचा, कसं वाटतंय? आणि काही चालून चालून पाय बी दुखता, काही असं होतं कोणाला? काही काहीच नाही. सर्वांच्या मागं माऊली खंबीरपणे उभी. तुम्ही इकडे जरी आले तरी घरी पण माऊली पूर्णपणे लक्ष देऊ नये. <laughs> जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
जय हरी. तर काही अशा प्रकारचा हा तुम्ही संपूर्ण हे बघताय, काही असं चित्र नाही. हे नागपूरचे आमचे टाक काका आहे, हे बघा हे. आणि हे आमचे कालच भेट झाली यांचे, हे हरिभक्त परायण आहे महाराज अतुल बेहरेजी. अतुल बेहरेजी, काय वाटते तुम्हाला, कशी चालू आहे तुमची वारी, किती वारी तुमची ही?
वारी तर पहिलीच आहे, पण आल्यानंतरचा हा एक्सपिरियन्स करायचा होता की बाबा इथे येऊन आपला अहंकार किंवा आपला मीपणा सोडून आपण जशी आहे परिस्थिती ती स्वीकारायची आणि त्याच्यात आपल्याला ॲडजस्टमेंट कसं करता येईल, आणि हा लाईफ टाईम एक्सपिरियन्स आहे.
हां,
आणि एवढा मोठा हा वारकरी संप्रदायाचा वारसा आहे आणि खोटं नाही, तो स्वतः अनुभवल्याशिवाय याची डोही याची डोळा म्हणतो तसं
बरोबर. वारीला जर जायचं कोणी ठरवलं तर म्हणतात अरे इतक्या लवकर काय, अजून तर आयुष्य पडलेलं आहे आपल्या पुढं, आपण वारीला जाऊ तर नंतर जाऊ, काय एवढं आहे त्याच्यात.
हे तुमचं वय नाही. हां,
पण हा उत्सव अनुभवायचा तो आपल्यासारख्या वयामध्येच
सोप्या शब्दात सांगायचं तर लोक म्हणतात की बा जिथे रिटायरमेंट नंतर करणार आपण, जिथे तुम्ही रिटायरमेंट म्हणजे गव्हर्नमेंटला किंवा तुम्ही जिथे कुठे काम करता तिथे जर तुमची उपयुक्तता संपलेली आहे तर तुम्ही देवाकडे जाऊन रिटायर लोकांनी यायचं, म्हणजे देव पण म्हणेल की तुमची आता रिटायरमेंट झालेली, हां, तुमची उपयुक्तता जिथे संपली तेव्हा तुम्ही देवाकडे.
झालेली. हां, जेव्हा ज्याप्रमाणे आपण एखादं ताजं फूल देवाला अर्पण करतो, जे सुकल्यावर अर्पण करत नाही, ते ताजं फूलच देवाला पाहिजे, जी आपल्या
आणि हा जो गैरसमज आहे की तरुण पिढीने यायचं आणि लोकांनी त्यांना म्हणायचं हे रिकाम टेकडे आहेत किंवा यांना काही कामं नाहीत, हा गैरसमज पहिले काढला पाहिजे आणि वारी अनुभवली पाहिजे.
हो ॲक्च्युली हे महाराज नाही, हे आपले मित्रच आहे, परंतु त्यांनी जे बोलले ते एकदम हरिभक्त परायणसारखंच वाटलं. आणि घरी घरी उठून ग्लासनी जो माणूस पाणी घेत नाही तो बघा काल काय काम करत होता, दाखवतो तुम्हाला. हे हे राहतं वारीचं काम, आणि हे वारीमध्ये असे कामं करावं लागतं आम्हाला. तर सुरू करूया आपला आजचा प्रवास वाल्हे नीरा ते लोणंद. हम्म एक्सपिरियन्स घेऊ आपण. आणि मस्त काल राहण्याचा देखील एक्सपिरियन्स एकदम मस्त आला.
म्हणजे आता पण बघा, हम्म.
मोकळ्या मोकळ्या आभाळाखाली जमिनीवर आणि एकदम छान आणि सुंदर आणि सर्व सुविधा इथं, शौचालय वगैरे असं नाही का एकदमच हे, परंतु थोडाफार जो कचरा होतो त्याच्याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे, जास्त प्रदूषण केलं नाही पाहिजे. तर चला जाऊया आपण आज आता पालखी तळावर जाऊ, माऊलींच्या पालखीचं दर्शन घेऊ आणि माऊलींना घेऊन पुढे वाट चालू आपण नीरा ते लोणंदकडे.
मार्गस्थ
संपूर्ण व्हिडिओ बघा, ही वारीचा संपूर्ण अनुभव तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मुक्काम तर आपण वेगवेगळे करतोच, परंतु हे बघा काही असे टेंट देखील आपल्याला वारकऱ्यांचे पाहायला भेटतात. <laughs> या वारकऱ्याचा टेंट मी इथं पाहिला आणि बघा शौचालयाची अशी व्यवस्था इथं असते. तर चाललोय आपण आता पालखी तळाकडे.
हे जास्तच मोठं वाटतं का? बरोबर आहे.
पालखी तळाजवळ आलेलो आहे आपण आणि कुणी काही वाटत असलं का वारकऱ्यांची अशी गर्दी होऊन जाते घ्यायला. हे बघा आता सकाळी पाणी बॉटल वाटताय तर अशी गर्दी, काही असं दृश्य आहे हे पालखी तळाकडे जाताना. हे एक रेल्वे क्रॉसिंग, इथं ही रेल्वे क्रॉसिंग क्रॉस करून त्याच्याच वरती एक मैदान आहे, तिथंच पालखी तळ आहे माऊलींचा. आणि आपण जे थांबलेलो होतो तेव्हा ते समोरच्या ज्या डोंगरावर ते मंदिर सारखं दिसतंय, जे मी तुम्हाला काल दाखवण्याचा प्रयत्न केला ते मंदिर. आणि हा lonand कडे जाणारा हा रोड, याच रोडने आपल्याला जायचंय.
हे हे असतील महाराज. हं?
पुन्हा एकदा आता इथं जोरात पाऊस लागलेला आहे, कारण की पालखी निघाली तेव्हा पण एक पाऊस लागला होता, परंतु आता तर जोरात पाऊस लागलेला आहे. परंतु हे असं जे आपल्याकडं प्लॅस्टिक असतं त्याचा उपयोग आपण असा घोंगडीसारखा करून पावसापासून बचाव करू शकतो. आणि आभाळ चांगलंच भरून आलेलं दिसतंय आज. पाऊस फारच जोरात आलेला आहे मित्रांनो. आणि ह्या पावसात पहा तुम्ही कशा प्रकारे वारकऱ्यांचे रेनकोट घालून पुढचा प्रवास करू. मी तुम्हाला थोडं पुढे जातो, दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा काही अशा प्रकारचं हे पूर्ण चित्र तुम्हाला दिसतंय इथं. आणि काही अशा प्रकारे सर्व वारकरी हे रेनकोट घालून पुढं मार्गस्थ होत आहे. पाऊस आज पहिल्यांदा पाऊस आज पहिल्यांदा एवढा जोरात लागलेला आहे इथं. पाऊस एवढा लागलेला नव्हता, परंतु काही अशा प्रकारच्या घोंगड्या, काही अशा प्रकारचं हे करून सर्व वारकरी आता पुढं मार्गस्थ होतील. हे बघा, एक माऊली आहे, एक बाबा आहे, आपण त्यांच्याशी बोलू. नमस्कार माऊली, कुठून आले तुम्ही?
कार
कुठून आले?
आम्ही लातूराहून.
मग आळंदीपासून पायी चालताय?
हा, आळंदीपासून.
कसं वाटतंय दिंडीचा आनंद कसा येतोय?
चांगलं वाटतंय दिंडीमध्ये. हा हा चांगलं वाटतंय.
एकदम मस्त. घडीत पाऊस पडतो, घडीत ऊन येतं.
हा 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 हा.
घरी कसं सगळं व्यवस्थित?
होय होय, सगळं व्यवस्थित आहे.
मग आता आळंदीपासून Pandharpur जाणार पायी पायी?
हा.
हा, बरं बरं, चला जय हरी माऊली, तुमचे आशीर्वाद राहू द्या माझ्या पाठीशी.
हो हो.
हा येऊ माऊली.
बराच वेळ आपली दिंडी थांबली होती, कारण की ही रेल्वे क्रॉसिंग इथं लागती आणि ह्या रेल्वे क्रॉसिंगला क्रॉस करूनच आपण पुढे जातो. थोडं पुढे जाऊन लगेच आपला विसावा देखील होणार आहे. आजचा माऊलींचा पहिला विसावा जो होतोय तो पिंपरे खुर्द येथे. हे बघा, हे जे गाव आणि संपूर्ण जे लोक तुम्हाला जमलेले दिसतात ते पिंपरे खुर्द खुर्द भागातले. इथंच आजचा विसावा होईल. आपला देखील आता पुढं विसावा होईल, काहीतरी आपला न्याहारी होईल. सिंगल रोड असल्यामुळं गाड्यांची देखील बरीचशी ट्रॅफिक इथं सुरू आहे. रेल्वे ट्रॅक होता तिथं मागं, त्याच्यामुळंच बराच वेळा दिंडी थांबवलेली होती. वारकऱ्यांचा उत्साह, वारकऱ्यांची गर्दी आपण पाहताय. सर्व गावांमध्ये उत्साह, जिथं जिथं माऊलींची पालखी ज्या ज्या गावातून जाते तिथं तिथं गावकरी म्हणजे त्या दिवशी एकदमच दिवाळी दसरासारखा सोहळा हे सर्व लोक साजरा करतात. आणि सर्व ग्रामस्थ इथं जे बसलेले दिसत आहे तुम्हाला, माऊलींच्या पालखीसाठी सज्ज झालेले आहे, माऊलींच्या स्वागतासाठी हे सज्ज झालेले आहे. maulincha visava झालाय आणि आमचा देखील विसावा झालाय. गरम भजी घेतली आहे, मिरच्या, हे फरसाण आणि सुरू आहे आपला वारीतला प्रवास. अजून तरी दहा एक किलोमीटरचं अंतर बाकी असेल, जाऊया. गरम गरम भजी चहा पेलेला आणि परत पावसाचं इथं वातावरण झालेलं आहे. आणि हे बघा कशा सर्व आपल्या महिला मंडळ महिला मंडळ कसं बसलेलं आहे. पावसाचा सहारा घेतला आता ह्या शेड खाली. आम्ही कठीण परिस्थितीत प्रवास चालू आहे. घडीत पाऊस, घडीत ऊन पडतंय कडक, ऊन पडल्यावर गरम लागतं, पाऊस आल्यावर ओले होतो, रेनकोट घातला तर ऊन पडतं.
गरम होतं.
गरम होतं आहे, ऊन पडतं, गरम होतं.
न्याहारी झालेली आहे. maulincha rath पण आता निघण्याच्या मार्गावर आहे आणि आता आपल्या देखील चार नंबरची जी दिंडी ती निघाल आता. आणि काही अशा प्रकारे सर्वजण बसून इथं आराम करताय. सर्वजण आता निघण्याच्याच तयारीत आहे. जे रथाच्या पुढचे ते आता निघताय आणि मग रथाच्या मागचे ते विसावा घेताय, कारण की रथ जाईल आणि मग ते निघतील. हे बघा, जेव्हा रथ निघतो ना तेव्हा काय असं काय हा हे बघा, हे असं वाटत राहतं इथं. मला काय वाटलं बेलाचे पानं आहे का काय ते, पण ते वेगळंच हा ते दिसत होतं ते. ह्या ज्या माऊल्या दिसताय तुम्हाला, हे बघा डोक्यावर वजे घेऊन चाललेले आहे. मला खरोखर कौतुक वाटतं यांचं, कारण की आपण काय गळ्यात बॅग अटकून निघतो, परंतु ह्या सर्व माय मावल्या डोक्यावर आपलं ओझं घेऊन पुढे जात आहे. आपलं ओझं तर गाडीत गेलेलं आहे, परंतु जे असे स्वतंत्र दिंडी करतात, म्हणजे कोणत्याही रथात नाही, स्वतंत्र दिंडीत जातात, त्यांचं जे आहे ओझं ते स्वतःच घेऊन जात असतात. हे बघा या माऊली पहा, आता हे तुळशीचं तुळशीचं वृंदावन घेऊन कुठून आल्या माऊली तुम्ही?
आळंदीतून.
नाही, नाही, तुम्ही प्रॉपर कुठले? प्रॉपर कुठले?
प्रॉपर भोसरीच.
आळंदीपासून पायी चालायला सुरुवात केलेली.
गाव
खरोखर एकदम कौतुकाची गोष्ट आहे. एवढं तुळशीचं वृंदावन घेऊन तुम्ही चाललेले आहे थेट आता.
गाव आमचं लोणी धामणी आहे, पण राहायला भोसरीत असतो.
अच्छा अच्छा. माऊली तुम्ही
आम्ही पण तिथंच आळंदी हो.
एवढं ओझं घेऊन ओझं घेऊन चालायचं, पाऊस ऊन वारा याची काळजी न करता फक्त माऊलींच्या प्रेमाखातर, माऊलींच्या हा बस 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 बस.
पांडुरंगाला भेटायला जायचं. हा.
माझा अनुभव आहे ना, माझे पाय दुखत होते, पण दोन महिने झाले मी एक्सरा वगैरे काढून आले. आता चालते तर अजिबात पाय दुखत नाही, बिनधास्त चालते, आनंदीने चालत आले.
हा हा. अरे वा, अरे वा, एकदम छान. ते बघा आता रथा पुढे निघणारा घोडा निघालेला आहे, आता दिंड्या देखील निघ.
मी नेवासा तालुका, हो, नगर जिल्हा नेवासा तालुका.
अरे वा, नगर नगर जिल्ह्यातल्या.
माऊलीची लईच
वा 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 वा, छान छान छान. मावशी एकदम एकदम तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगतोय का किती तुम्ही आनंदी.
आग्रहणी माऊलीला आले मी.
पायी चालू आहे तरी आनंदी. बसमधले लोक असे जाम झालेले दिसतात, पण आपण पायी चालून एवढे खुश दिसताय.
आनंदी आनंदी आनंदी.
तुम्हाला पाहून आम्हाला देखील प्रेरणा मिळते की आपण देखील दिंडी करावं. आणि मित्रांनो, काही अशा प्रकारच्या माऊल्या यांच्याकडे पाहून आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे आणि आपण देखील वारीत सहभागी होऊन जय हरी विठ्ठलाच्या गजरात गेलो पाहिजे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सासवडवरून जसं निघालेलो आहे तसं कुठंच अशी झाडं लागलेली नाही जास्त, पण जेव्हापासून वाल्ह्यावरून निघालेलो आहे निराकडं तेव्हा मात्र ही अशी झाडं लागलेली आहे. आणि मला तर वाटतंय संपूर्ण पालखी मार्ग हा दोन्ही साईडनी असा वृक्षांनी असा भरून भरगच्च बनवला पाहिजे. शासनाने याची दखल घेतली पाहिजे. महाराष्ट्र शासनाकडून इथं वारकऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची जी सुविधा उपलब्ध करण्यात आलेली ती मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे टँकर पहा तुम्ही. ह्या टँकरची हालत अशी आहे का त्याच्याकडे पाहूनच असं वाटणार नाही कोणाला का तिथे जाऊन पाणी प्यावा. आणि हे महाराष्ट्र शासनाने केलेली योजना वारकऱ्यांसाठी. ते ट्रकचे हाल पहा, ते टँकर पहा, एवढं गंजलेलं कोण पाणी पिणार आहे. आणि आता हा रेल्वे ट्रॅक आहे इथं, तो क्रॉस करण्यासाठी आता आपल्याला थांबावं लागणार इथं.
तहान तर लागली माऊली.
पण मग आता महाराष्ट्र शासनाचा तो टँकर पाहिला तुम्ही?
हे बाटली खाली आहे.
<laughs>
टँकरकडे बघूनच पाणी प्यायची इच्छा नाही झालेली आता. वारकऱ्यांना फक्त दाखवण्यासाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, बाकी पाण्यामध्ये काही क्वालिटी दिसत नाही.
चला, बाकी काही नाही. तर आलेले आपण निरामध्ये मित्रांनो. निरामधल्या जे स्थानिक लोक आहेत ते दिंडीच्या स्वागतासाठी उभे. आता मागं मी बघितली बरीचशी गर्दी जमा झालेली होती आणि इथं देखील बरेचसे नागरिक जमा झालेले आहे आपल्या या दिंडीच्या, या माऊलीच्या रथाच्या स्वागतासाठी. आता नीरा नदीचं मी विहंगम तुम्हाला दृश्य दाखवतो. पाऊले चालती पंढरीची वाट.
फायनली नीरा नदीचा किनारा हा बघतोय आपण. एखाद्या नाशिकच्या कुंभमेळ्यासारखं स्वरूप इथं प्राप्त झालेलं आहे. ज्याप्रमाणे आपला कुंभमेळा भरतो त्याचप्रमाणे इथं हे नीरा नदीचं पात्र वारकऱ्यांनी तुडुंब भरलेलं आपण पाहत आहात. जबरदस्त एकदम दिसतंय. नदीचं देखील पाणी वाहत आहे, नदीचं पाणी देखील एक स्वच्छ दिसतंय. आता माऊलींचा आधी विसावा होईल आणि मग नीरा नदीमध्ये स्नान करण्यासाठी आणलं जाईल. आपल्या माऊलींचं आता इथं होणार आहे आणि आनंद वाटतोय. नीरा नदीमध्ये आपण देखील स्नान करणार आहे. आणि हे नीरा नदीकडे जाताना आता स्नानाला ह्या छोट्या पायऱ्या आहे या पुलाच्या खालूनच. आता स्नानाला तर भयंकर गर्दी इथं. बघूया कसा अनुभव राहतो स्नानाचा आपला. फायनली पोहोचलोय आपण नीरा नदीवर. माझ्या मागे जे दृश्य पाहत आहे, सर्व वारकरी थकलेले नीरा नदीवर स्नानासाठी गेलेले. माऊलीची वारी जेव्हा करतो आपण, माऊलीची रथ हा आळंदीवरून पंढरपूरला नेतो, तेव्हा सर्वात महत्त्वाचं असतं नीरा नदी स्नान आणि ते स्नान आपण आता करणार आहे. आपण देखील नीरा नदीतल्या स्नानाचा आनंद घेणार आहे. तर झालंय नीरा नदीमध्ये स्नान आणि स्नान करून आता चाललोय जेवायला. बराच वेळ झालेला आहे, जवळपास अडीच वाजत आले. आणि माऊलींची आता पालखीचं तिथं जिथं आपण बघितलं तिथं थांबतील आणि नंतर माऊलीची पालखी इथं स्नानासाठी येईल. आपलं स्नान झालेलं आहे, बस आता खूप भूक लागलेली, जेवायला चाललेलो आहे. आणि हे नीरा नदीचं पात्र तुम्ही पाहत आहे, संपूर्ण एक एखाद्या कुंभमेळ्यासारखं चित्र तुम्हाला इथं दिसत असेल. फार <laughs> मस्त अनुभव आहे हा वारीतला. चला फायनली जेवणाच्या ठिकाणी आलोय आपण. आता जेवण करू इथं, भात भाजी बघू काय काय आता इथं. रोडावर वारी चाललेली आहे आपण. इथंच आता आमचे टाक काका आपला व्हिडिओ पाहत आहे सासवड मधला. आणि आता पालखी निघाल्या, बराच वेळ इथं आराम केला आम्ही. जवळपास दोन वाजले आता. किती दोन वाजले ना आता? काही दोन वाजले ना आता निघले बा. झाडाखालीच आम्ही झोपलेलो, असे असंच झोपावं लागतं. तर फायनली माऊलीच्या रथाचं आपल्याला आज पण दर्शन झालेले आहे. लोणंदकडे जाताना आपला जेवण करून तिथं थोडा रेस्ट झाला, नंतर माऊलीचं नीरा स्नान झालं. नीरा स्नान होऊन माऊली आता लोणंदकडे निघालेले आहे आणि माऊलीचं आपल्याला इथं दर्शन झालेले आहे. मी आहे ना तुम्हाला दाखवतो माऊलीला जो माऊलीचा रथ ओढून नेणारे जे बैल आहे ना मित्रांनो, ते बघा तुम्ही कशा प्रकारे. हे बघा एकदम खिल्लारी जोडी ती बघा, हे बघा एकदम ही खिल्लारी जोडी आपल्याला दिसते आणि काही अशा प्रकारचं दृश्य आहे. ही दोरी घेऊन साईडला सगळेजण उभे असतात. तुम्ही मागे मागचे पण व्हिडिओ मध्ये पाहिलं असेल, परंतु काही अशा प्रकारचं हे आणि माऊलीच्या रथाचं दर्शन आजही होतंय. maulincha rath जेव्हा जेव्हा मला दिसतो तेव्हा तेव्हा मला आपल्या महाराष्ट्र ते लंडनची सायकल यात्रा आठवते. का आपल्याला जी शिवाजी महाराजांची लंडनला गेलेली जी तलवार आहे ती भारतात परत आणण्यासाठी आपण आळंदी ते पंढरपूरची वारी करतोय, त्याच्यात माऊलींच्या पादुकांजवळूनच आपला हा प्रवास सुरू आहे. ते खूप छान वाटतंय. आता पुढं रोड जाम झालेला आहे, गाड्या काढून देण्याचं काम चालू आहे आणि सर्व वारकरी आमच्या दिंडीतले आता रोडवरच खाली बसलेले आहे. आम्हीच काय मागच्या दिंडीतले सुद्धा आता हळूहळू सगळेजण खाली बसताय या lonand रोडवर. लोणंदमध्ये आलेलो आहे, परंतु ट्रॅफिकचा इश्यू इथं काहीतरी झालेला आहे आणि त्याच्यामुळे आता सर्व भक्तगण हे जे आहे हे वारकरी साईडने चालले, परंतु जे नंबरच्या दिंड्या आहे, ज्या लाईनशीर दिंड्या आहे माऊलींच्या रथाच्या पुढे मागे, या सर्व आता बसलेल्या आहे इथंच. माऊलींच्या रथावर फुलांची उधळण करण्यासाठी हे बघा कशा प्रकारे हे जेसीबी थ्रू हे लावण्यात आलेले आहे. आता maulincha rath लोणंदमध्ये येईलच आणि पालखी तळावर आपण चाललेलो आहे आणि माऊलींच्याच दिंडीला आता भेटतील. हे बघा श्री संत श्रेष्ठ कान्हुराज महाराज पालखी सोहळा. हे बघा दर्शन घेऊ आपण एक मिनिट एक मिनिट चला. फायनली लोणंदमध्ये आपल्या सर्व पालख्या पोहोचलेल्या आहे. फारच ट्रॅफिक जाम होती, पाऊस देखील लागलेला होता आणि आपले सर्व वारकरी भक्तगण भजन कीर्तनात दंग होऊन इथं पोहोचलेले आहे. काय अशा रीतीने संपूर्ण हा परिसर आहे लोणंदमधला. हे बघा सर्व नागरिक एकदम उत्सुकतेने माऊली माऊलीच्या पालखीची वाट पाहत होते आणि दुतर्फा हे जे दिसत आहे तुम्हाला हे सर्व लोणंदचे नागरिक जे पालखीच्या स्वागतासाठी इथं सज्ज झालेले.
तर आजचा आपला मुक्काम जो होणार आहे मित्रांनो तो लोणंदचं रेल्वे स्टेशन आहे. लोणंदच्या रेल्वे स्टेशन पुढंच एक मोठी शाळा आहे. इथं इथं ह्या ग्राउंडवरच टेंट लावलेले आहे बरेच सारे पालखींचे, बरेच साऱ्या दिंडीवाल्यांचे इथं टेंट लावण्यात आलेले आहे. आणि हे बघा, ही आपली गाडी इथं उभी आहे, शेडगे पंच मंडळीची दिंडी क्रमांक चार. आणि ह्या शाळेत आपला मुक्काम आहे. ही शाळा म्हणजे काही पूर्ण शाळा नाही, आपल्याला याच्यातले काही वर्ग आपल्याला देण्यात आलेले आहे. आणि हे बघा, हे अशी बिल्डिंग आहे आणि याच्यात आता मी तुम्हाला वर्ग दाखवतो, कोणते वर्ग आहे आपले आणि कशा रीतीने व्यवस्था. आता जेवण वगैरे होईल, मी तिथपर्यंत व्हिडिओ लांबवत नाही कारण की व्हिडिओ खूपच मोठा होईल हा. महिलांसाठी पण एक रूम आहे आणि पुरुष मंडळीसाठी असे दोन रूम आहे. तर काही अशा प्रकारचे हे रूम आहे आपले. ओके, तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की वाल्ह्यापासून लोणंदपर्यंतचा प्रवास, वाल्हे ते लोणंद, त्याच्यात नीरा स्नान आणि वारीचा संपूर्ण दिवस दाखवण्याचा प्रयत्न केला. कशा प्रकारे आपली आजचा दिवस राहिला ते व्हिडिओ संपूर्ण बघून आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.